नमस्कार, आज आपण करणार आहोत केळ्याचे वेफर. तर ही मी केळी घेतलेली आहे. बाजारात ही आपल्याला जर वेफर करायचे आहेत म्हणून सांगितले ना, तर ही अशी केळी मिळतात. तर आता आपण याची साल काढून घेऊया. ही रेसिपी ना एकदम सोपी आहे, केळा वेफर करायचे एकदम सोपे आहे. हे बघा, याचं देठ काढायचा आणि हे असं मध्ये काप द्यायचा साईडनी. हे साल काढायचं थोडंसं अवघड असतं. एकदा साल काढून झाली की आपले वेफर पटकन होतात. बाजारामध्ये छोटी केळी पण मिळतात, साधी केळी कच्ची केळी असतात, पण त्याचे एवढे वेफर चांगले होत नाहीत. म्हणजे आपल्याला आपण जसे बाजारातून विकत आणतो वेफर तसे परफेक्ट वेफर होत नाहीत. ही वेफरची केळी अलगच असतात. हे असं काढायचं, अशी चीर दिली ना, हे असं इझिली हे सहज निघतं. हे असं हे बघा, हे असं उभी चीर दिली ना की असं हे पटकन निघतं. मग नंतर काय करायचं, लगेच हे पाण्यामध्ये सोडायचं. हे असं हे असं पाण्यामध्ये सोडायचं, म्हणजे मग ती केळी काळी होत नाहीत. तर आता आपण हे ह्याचं पण साल काढून घेऊया. हे बघा, आता आपले हे साल काढून झालेले. तर आता आपण वेफर करायला घेऊया. आता आपण वेफर तळायला सुरुवात करूया. तर पाण्यामध्ये आपण केळी घातली होती ना, ती बाहेर काढायची, ती स्वच्छ पुसून घ्यायची, ओली असतात ना. आता आपल्याला डायरेक्ट वेफर कढईमध्ये करायचे आहेत. तर कढई जरा मोठीच घ्यायची, तेल चांगलं तापून द्यायचं आपण. तेल कमी तापलं तर काय होईल, वेफर नरम पडतील, म्हणून के तेल चांगलं तापून द्यायचं. आता हे तेल आपल्याला तापलेलं आहे. तर ही खिसणी आहे वेफर करायची, मोठी खिसणी घ्यायची आणि हे असं करायचं. डायरेक्ट जरा वरती पकडायचं, कारण तेलाची वाफ येते ना. आणि पातळ पातळ वेफर आपण करून घ्यायचे असे. खूप सोपं आहे हे करायचं, हे सहज केलं जातं. हे बघा कसं पटपट वेफर पडतायत.
आपल्याला कढईमध्ये जेवढे हो होतील तेवढे आपण घालायचे. जसं पिवळा कलर आलेला आहे, कारण ही वेफरचीच केळी आहे त्यामुळे याचा पिवळा कलर आलाय. जर मार्केटमध्ये साधी केळी असती ना त्याचा पांढरा कलर येतो. हे असं थोडंसं दाबून बघायचं, हे नरम आहे का नीट तळलेलं आहे की नाही ते. हे बुडबुडे पूर्ण जाईपर्यंत आपण तळून घ्यायचं. आता काय करायचं, वेफर तळून झाले, गॅस कमी करायचा आणि आम्ही आपण पाणी आणि हे मीठ घातलेले ते त्याच्यामध्ये के केळ हे कढईमध्ये घालायचं. हे पाणी आणि मीठ आहे, हे बघा, हे पाणी आणि मीठ आहे ते घालायचं. ह्याच्यात मी हळद घातलेली नाही, कारण मला हे उपवासाला खायचे आहेत ना, म्हणून मी हळद घातलेली नाही. आणि ऑलरेडी हे पिवळा कलर आलेला आहे. साधी केळी असती, सफेद केळी असती तर आपण यात हळद घातली असती, म्हणजे त्याचा कलर पिवळा आला असता. आता थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं पाणी. आता हे वेफर आपण काढून घेऊया. टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे, म्हणजे जर एक्स्ट्रा तेल असेल तर ते टिश्यू पेपरमध्ये मुरेल. आता हे सगळे वेफर आपण असेच करून घेऊया. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, आपले सगळे वेफर तयार झालेले आहेत. कसा आवाज येतोय. आणि हे मी हे लांब केलेले आहेत. तुम्हाला जसा आकार हवा असला लांब तर असं तुम्ही करू शकता. आणि तिखट टाकायचं असलं तर असं वरून तिखट घालू शकता. तिखट आणि मीठ घालायचं. तुम्हाला जर पाण्यामध्ये कढईमध्ये मीठ घालायचं नसेल तर तुम्ही असं वरून तिखट आणि मीठ घालू शकता. आणि हे असंच खायचं. ह्याच्यात मी मीठ टाकलेले आहे.